ढोणेवाडी ग्रामपंचायत उपाध्यक्ष निवडणुकीत भाजपाचे संतोष हिरेकुडे विजयी. ढोणेवाडी तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत उपाध्यक्ष पदाच्या झालेल्या चुरशीच्या व अटीतटीच्या निवडणुकीत भाजपाचे संतोष बाबूराव हिरेकुडे हे विजयी झाले. त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. निवडणूक अधिकारी म्हणून निपाणी नगरपंचायतीचे सहाय्यक निर्देशक विजयलक्ष्मी बाळे होसूर यांनी काम पाहिलं. ढोणेवाडी ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीची सत्ता आहे. विद्यमान उपाध्यक्षा नंदिनी कांबळे यांचा कार्यकाळ संपल्यानं त्यांनी उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. त्यानुसार उपाध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर झाला. यावेळी भाजप आघाडीकडून संतोष हिरेकुडे तर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमधून शिवाजी नागराळे यांनी उमेदवारी दाखल केली होती. दोन्ही उमेदवारांना समान 7-7 मतं पडल्यानं निवडणूक अधिकाऱ्यांनी चिठ्ठीवर निवड करण्याचा निर्णय घेतला. चिठ्ठीत भाजपाचे उमेदवार संतोष हिरेकुडे यांचं नाव आल्यानं त्यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलं. यावेळी नवनिर्वाचित उपाध्यक्ष व मावळते उपाध्यक्ष यांचा सत्कार ग्रामविकास अधिकारी सूरज इंगळे व विजयलक्ष्मी बाळे होसूर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य तुकाराम माळी, संजय सौंदलगे, सुरेखा पाटील, स्नेहा घाडगे, अश्विनी पाटील, नंदिनी कांबळे, रेश्मा हिरेकुडे, सरोजिनी कांबळे, सखाराम नागराळे, अरविंद पाटील, जनार्दन घाडगे, दिलीप कांबळे, शिवाजी खोत, बिपिन संसुदे, पांडुरंग पाटील, महालिंग सूर्यवंशी, पांडुरंग खोत, दीपक माळी, सतीश माळी, रावसाहेब माळी, विनायक सदलगे, रावसाहेब चव्हाण, कलगोंडा संसुदे, ओंकार माळगे यांच्यासह मान्यवर व भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.